अनेक वर्षापासून जी बार्शी शहरातील तरुणांची जी मागणी होती, ज्या याबद्दल अनेक आंदोलन देखील झाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णातिक पूर्णाकृती पुतळा तो उद्या बार्शी शहरामध्ये पाचच्या दरम्यान कोल्हापूरहून येत आहे. तरी या पुतळ्याचं आपण स्वागत करण्यासाठी सर्वांनी अत्यंत ताकदीनं पाच वाजता त्या छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा शिवाजी कॉलेज या परिसरात सर्वांनी यायचंय. या ठिकाणी पुतळा येत असताना, मूर्ती येत असताना थोडं तास दोन तास इकडे तिकडे जरी झालं तर आपल्याला छत्रपती शिवरायांच्या अस्मितेपुढे कोणतंच मोठं काम नाही हे धरून सर्वांनी त्या ठिकाणी आल्यानंतर जोपर्यंत मूर्ती इथपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी थांबायचंय. आणि जो मूर्ती आणायचा जो परिसर आहे तो आपल्या शिवाजी कॉलेज पासून हांडे गल्ली, हांडे गल्ली पासून आपल्या अश्वरूढ पुतळा ज्या ठिकाणी स्थायिक होणार आहे त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेसमोर ही पदयात्रा असणार आहे. तरी सर्वांना, तमाम शिवभक्तांना माझी विनंती असणार आहे की पांढरा शर्ट, भगवी टोपी परिधान करून उद्या पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी कॉलेज या मूर्ती परिसरामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय.
पासून शिवभक्तांची मागणी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ मूर्तीचं आगमन उद्या दिनांक एकवीस रोजी सायंकाळी पाच वाजता देशातील सुप्रसिद्ध कलाकार श्री बार्शीचे सुपुत्र श्री अतुल डाके यांच्या कलाकृतीतून तयार झालेली मूर्ती उद्या कोल्हापूरहून बार्शीमध्ये येणार आहे. सायंकाळी पाच वाजता ही मूर्ती श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी येईल. ती मूर्ती आल्यानंतर त्या ठिकाणावरून आपल्याला सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आपण पालखी सोहळ्याला रॅली काढतो त्या पद्धतीने आपल्याला रॅली काढायची आहे. या रॅलीमध्ये सहकुटुंब सहपरिवार आपण सहभाग नोंदवावा. पारंपरिक पद्धतीचं वाद्य या ठिकाणी असेल. येताना सर्व रस्त्यांनी दुभाजक महिला छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला ओवाळतील, पुष्प अर्पण करतील. त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आणि भव्य दिव्य शिवसृष्टीचं काम आपण पाहू शकत असाल, ते सुरू आहे. लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य दिव्य शिवसृष्टी उभा राहत आहे. या शिवसृष्टीमध्ये साधारण बारा शिल्प आहेत. जे बारा शिल्प छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे तो इतिहास या शिल्पाच्या माध्यमातून समाजासमोर येणार आहे. आणि तो इतिहास येत असताना त्या इतिहासाचा आदर्श घेऊन आज वर्तमानामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आपली वागणूक असली पाहिजे, कशा पद्धतीने वर्तमानामध्ये त्या इतिहासाचा उपयोग होईल, अशा पद्धतीचं जीवनशिल्प, जीवन चरित्र आणि इतिहासाचे आणि वर्तमानाची साक्ष देणार या ठिकाणी शिवस्मारक भव्य दिव्य होणार आहे. या शिवस्मारकाचं भव्य उद्घाटन साधारणपणे एक ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान एखादी तारीख घेऊन ते होणार आहे. पण तत्पूर्वी उद्याच्या या शोभा यात्रेसाठी, शोभापद यात्रेसाठी सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहावं. त्याचबरोबर अनेक वर्षापासून प्रभू श्रीरामाच्या मंदिराची मागणी अनेक रामभक्त शिवभक्त करत होते, ती मागणी देखील उद्या परवाच्या दिवशी बावीस तारखेला पूर्ण होणार आहे. त्या मागणीच्या संदर्भात उद्या श्रीराम भक्तांच्या वतीनं सकाळी बारा वाजता कलश शोभा यात्रा काढण्यात येणार आहे. त्या शोभा यात्रेसाठी देखील तमाम राम भक्तांनी त्या यात्रेमध्ये सहभाग नोंदवावा. या सर्व गोष्टीचं आव्हान मी या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. जास्तीत जास्त बांधवांनी या दोन्ही पदयात्रेमध्ये सहभाग नोंदवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.